आत्ता आला नोटिफिकेशन. म्हणजे मिनिमम 30 सेकंड घेतात. <clears throat> 30 second नंतर मग नोटिफिकेशन जातो. ठीक आहे. खूप मागे चालतं यार हे. होतो live खूप मागे जातो.
हम्म?
मिनिमम म्हणजे 30-40 सेकंद मागे येतो.
हम्म.
जल्दी जल्दी जल्दी. किती भारी आहे ना इकडे. <clears throat> नमस्कार, कोण कोण लाईव्हला जॉईन झाले काय कळत नाहीये, पण तरी पण जेवढे लाईव्हला जॉईन झाले
दोनच.
बहुतेक एक तू असेल <clears throat> आणि कोण काय माहिती नाही. फायनली आज झालं सगळ्या गोष्टी. सगळे ऑफिसला, सगळेच नाही, गव्हर्मेंट जॉबवाले राहिलेत, प्रायव्हेट सेक्टर चालू झालेत ऑलरेडी. काही झालेत, काही नाही झाले. त्यापैकी माझं तर झालंय. <laughs> कंटाळा आलाय, गावी यायचं आहे आता.
Chandrakala Mane. Yes, आम्ही काय करतो? आम्ही जॉब करतो. तुम्ही नवीन आहात I guess आमच्या चॅनलला, सो प्लीज एकदा व्हिजिट करा आमच्या चॅनलवरती. म्हणजे
रोज आले.
रोज रोज माने मॅडम, तुम्ही नवीन आहात I guess, आम्हाला असं वाटतंय, कारण मी कधी तुमच्याजवळ बोललो नाही. बट नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, एकदा व्हिजिट करा, कळेल सगळं गोष्टी. कसं माहिती आहे, लगेच एक मिनटं लगेच वरती जातो, जॉईन होतात, ओ काय करतोय काय नाही, लगेच गायब होतात. <laughs> सेम. कोणत्या टॉपिकवर आज चर्चा करायची आहे काय कळत नाही. तर एक व्हिडिओ I guess आम्ही आज नाही, उद्या परवा परवा अपलोड होईल चॅनलवरती एक व्हिडिओ, जो तुला चॅलेंज दिलाय, त्यानंतरच त्याच्यावरती डिस्कस होईल, कारण खूप लोकांचं त्यावरती बोलणं होतं की यार किती खर्च येतो ही गोष्ट, म्हणून आम्ही लोक केलंय त्यावरती एक चॅलेंज ॲक्सेप्ट केलंय होतो ने. यामध्ये नवीन लिंक कशी शेअर करायची? ठीक आहे मंडळींनो, कोणी म्हणजे काही रिस्पॉन्स दिला तर मी वार्ता करेन त्या गोष्टीवरती. काल लाईव्ह नाही केलं, काल पण येणार होतो बट काय केलं नाही. ओह, <laughs> काले आलाय लाईव्ह. <laughs> काल्या म्हणजे आमचा भाऊ, आमचे बंधू. हा प्रज्ञेश सर, काय बोलता तुम्ही? सध्या कुठे आहात तुम्ही? खूप दिवसानंतर आमच्या चॅनलला लाईव्ह म्हणजे लाईव्हला जॉईन झालात. कसे आहात तुम्ही Prajnesh sir? Vandana Sharma hi.
ओ, तुम्ही ऑफिसला आहात का? ऑफिसला काय करता तुम्ही? काय काम करता? कुठे असता तुम्ही? Thank you Sharma madam, thank you. ऑफिसला काय करता तुम्ही? कोणत्या ऑफिसला? कुठे आहात तुम्ही? कुठे काम करता? कुठे राहता तुम्ही? प्रज्ञेश सर, मुंबईमध्ये राहता का तुम्ही? हम कहाँ रहते? हम qatar में रहते, qatar में रहते. वैसे आप कहाँ से हो? प्रज्ञेश सर, कहाँ गायब हो गए आप? कहाँ पे ऑफिस कहाँ है आपका? किधर बात कुछ समझ में नहीं आ रहा है आपका बात. एक बार बात करो प्रज्ञेश सर. प्लीज़ एक बार आप हमारे चैनल पे विजिट कर दो, आपको समझ में आएगा क्यों वहाँ पे सब कुछ लिखा हुआ है और वीडियोस भी है, ब्लॉगिंग भी है, सब कुछ है. तर आज स्पेशल मेन्यू बनणार आहे आमच्या घरी, त्याचीच तयारी चालू आहे. उतू मॅडम आमच्या ज्या आहेत त्या करतायत तयारी. नको का? नको बोलतात उतू मॅडम. चला मंडळी, गणू काय बोलतोस तू? गणू काय बोलत नाही गणू. या अशा गोष्टी मी करेन असं वाटलं नव्हतं live अँड ऑल ना. चला मंडळी, नो बाय. 1-2 तास झाले, 2-8 मिनटं झाले, बस झालं.
2 तास झाले.
कोणीच नाही आहे बोलायला, सो बस झालं. आजच्या लाईव्ह इथेच संपवूया आपण. येस नूर फातिमा, वैसे नाम से तो आप लग रहा है पाकिस्तान से हो. बस मजेत. सुट्टी संपली काय? आमची संपली, आजपासून ऑफिस चालू झालंय. देखा, हमको पता है आप पाकिस्तान से हो. सुट्टी संपली तुमची कधीपर्यंत आहे? संडेपर्यंत, सॅटर्डेपर्यंत?
कहाँ हो? हम qatar में हैं. सेम आजच भाऊ, आजच सुट्टी संपली, आजच ऑफिसला जॉईन झालं. आता परत I guess जूनमध्ये येईल ना बकरी ईद? कधी असते? जूनमध्ये. आता परत 2 महिने वेट करावा लागेल अशा 2 ते 3 दिवस सुट्टीची. नाही तर आता परत सुट्टी नाही वर्षभर. त्या बकरी ईदला सुट्टी असेल ती. हो, कबायन म्हणजे आमच्या त्या ऑफिसच्या आहे, ऑफिसची मुलगी आहे ना. का ऑफिस म्हणजे आमच्या एका शॉपमध्ये आहे ती. तिकडे काम करते, तर ती होती तिकडे फिरत. मला बोलते मी ऑफिसच्या इकडे आहे, बट ती तिकडे फिरते. नॅशनल डे खूप टाइम आहे. डिसेंबर. हाय वीना मॅडम, बस मजेत. उतू मॅडम इकडेच आहेत. उतू मॅडम सध्या त्यांचं जेवणाचं चालू आहे. दुपार इथे जेवणाचा पत्त्या नसतो काय. ठीक आहे, दुपारचं नाही रे, दुपारचं जेवण झालं, जस्ट जेवलो मी, कारण काल बिर्याणी बनवली होती आम्ही रात्री. सो त्याची व्हिडिओ येईल उद्या येईल, बिर्याणीची व्हिडिओ उद्या येणार आहे. सो बिर्याणी होती ती आज दुपारी, तेच जेवलोय मी. सो काय, हां, मी काल आलो होतो वखराला. काल, काल नाही परवा आलो होतो, बट ती व्हिडिओ आम्ही काल एडिट केलीत आणि आज केलीत. कालच गेलो होतो काय?
परवा.
हां, परवा गेलो होतो आणि आज टाकली. प्रसाद भावा नमस्कार, कसा आहेस? परवा आलो होतो हो आम्ही वखराला, मजा आली बीचवर बसायला. आम्ही ट्राय करतोय थोडंसं संध्याकाळी लवकर यायचं, बट लगेच अर्ध्या तासात काळोख झाला तिकडे. आम्ही इथून निघालो तेव्हा पूर्ण उजेड होता, तिथपर्यंत पोहोचेपर्यंत पूर्ण काळोख झाला.
मशीन बंद झाली.
आणते. मी जेवणाची तयारी कुठं करते? मका सोडून बापरे. काय पण सांगतेस.
<laughs> हो. प्रसाद ते बघ. वखराबद्दल बोलत होतो मी. मस्त आहे बीच. जवळच आहे का तुमच्या इथे पण? आम्हाला पण तिथे भेटले ते पाटील साहेब तिथेच होते. मग त्यांचे फ्रेंड्स पण होते तिथे मग आणि सगळे मराठीच. तिकडे गेलो ना वखरामध्ये बीचवर, तर सगळेच नुसतं असं हिंदी आणि मराठीत जास्त ऐकायला येत होतं. कोण नाही कोणतरी फॅमिली बसले आपले हिंदीच वार्ता करत होते सगळे. खूप लोक आपले मराठी म्हणजे मराठी पण आहेत, हिंदी भाषिक सुद्धा आहेत. अजून काय सांगता मंडळींनो? आज 3 दिवस. हा, काल फक्त लाईव्ह नाही केलं, त्याच्या आधी 2 दिवस कंटिन्यू लाईव्ह केलं होतं. टॉपिकवर काय बोलू, टॉपिक कोणतं काय कळत नाही. मी जस्ट असंच आलो होतो लाईव्ह. काय सांगू तुम्हाला, काही सध्या नाही आहे टॉपिक रे यार. गावी आता लग्नांचं सीझन चालू आहे, सो लोक फक्त आपले रील्स शेअर करतायत. <laughs> बस गावी यायचं असं मूड होते, बाकी काय नाही यार. कंटाळा आला इकडे आता असं मला वाटतंय, बट राहावं लागतंय. अरे बापरे मॅडम, लाईट बंद केली तुम्ही.
हा, Sorry sorry sorry.
<laughs> तू लाईट बंद करून गायब झाली. <laughs> हो हो, नक्कीच नक्कीच. बोलत तर जातोच आहे, काहीतरी चालू आहे स्पेशल. राहू दे लाईट. लाईट गेली नाही हो, तू लाईट बंद करून गायब झाली. <laughs> कारण सध्या काय ना इकडे गरमी, डोर बंद करतोय. इथे सध्या गरमी जास्त झाली आहे ना, 37 टेम्परेचर आहे सध्या इकडे आता. बाहेर जाऊ नाही शकत. कंटिन्यू म्हणजे पूर्ण दिवस रात्र आता AC लावून बसावं लागतंय, बाकी काही नाही. झाली थंडी जेवढी होती संपली. आता इथे 50 पर्यंत टेम्परेचर पोचेल रोज. आता तर 37 आहे. आज स्टार्टिंग स्टार्टिंग आहे म्हणून 37 40 पर्यंत जाते.
त्यानंतर मग बाहेर पडायला काय असं ते बेसिनमध्ये जे पाणी येतं ना, ते पण गरम असेल फुल. लोकांना विषय लागतो नाही रे, असंच काही आपल्या गावची आठवणी किंवा काही असं बोलत. लाईट गेली काय हो वहिनी, मुद्दाम लाईट बंद करता?
नाही, माझ्या लक्षात नाही.
<laughs> काय आलं?
लक्षात नाही झालं तू कॉलवरती होती.
तिच्या लक्षात नाही आलं. प्रसाद बोल जयेश बरोबर त्याला एक <chuckles> बोर नाही होत आहे. अरे आमच्याजवळ पाऊस पडतो. तिकडे आपल्याकडे पाऊस पडतोय हो. इथे ऐका, अजून एक सांगतो मी. इथे मला मी 2020ला इकडे आलो. त्यानंतर डायरेक्ट कोरोनाच लागला. मग कोरोना तरी पण इथेच आहे मी 2005 पासून, 2020 पासून इथे आहे. अजूनही मी इथं पाऊस नाही बघितलाय. म्हणजे पाऊस पडतो ते काय जस्ट नॉर्मल आपल्याकडे असं थेंब थेंब गळ तेवढंच. ठिंबलतो ठिंबलतो आपल्याकडे तसं इकडे पाऊस पडतोय. मी अजूनही पाऊस बघितला नाही. मला बघायचं आहे पाऊस कसा पडतोय इथे. आपल्याकडचा जर इकडे पडला पाऊस, संपला विषय इकडं मग. आणि पडू दे, मला असं वाटतंय आपल्याकडे जसा पाऊस पडतो तसा इकडे पडू दे एक दिवस तरी. हा इकडे पडू दे पाऊस. इकडे तर मी विचार करतोय कधी पाऊस पडू दे, बट पडतच नाही. तेच तर मेन इश्यू आहे. आणि पडला पाहिजे कारण गरमी खूप वाढते. अजून काय तुमच्याकडे स्पेशल काय चालू आहे? <laughs> हो ये, अरे बोलतोय. माझ्या ऑफिसमधनं फोन येत आहे यार आता. आले जस्ट ऑफिसमधून आलोय आणि त्यांना फोन करते. चला, अजून काय वर्क फ्रॉम होम कोणाचं चालू आहे की नाही? वर्क फ्रॉम होम आमचं नाही. वर्क फ्रॉम होम जर वर्क फ्रॉम होम झालं असतं ना, तर मी गावालाच जाऊन बसलो असतो. तिकडे जाऊन कामं केली असती.
मग काम संपला.
हां.
मग काम संपला.
<laughs> हो, गावच्या आठवणी. तन्वी पतंगे, हाय.
अजून काय मंडळींनो, काय स्पेशल काय आहे की नाही? काहीच नाही. सगळ्यांकडे कसं शांत शांत झालंय. आमच्याकडे तर शांतच आहे सध्या. आणि आता सगळे इव्हेंट सुद्धा इकडे संपून जातील, कारण गरमी तिकडे काही इव्हेंट होत नाही. आणि आम्ही पण कुठे फिरायला जायला काय आता होणार नाही गरमीतून. आणि आता व्हिडिओ कशावर बनवायचे आम्हाला आता प्रश्न पडलाय. <laughs> एवढ्या दिवस कुठे काहीतरी बाहेर जाणं होतं. अरे इथे इथे पूर्ण काय सांगू तुला, हे बघ दाखवतो हा. चालूच आहे कंटिन्यू. कंटिन्यू चालू आहे AC. त्या किचनमध्ये पण आहे, हॉलला पूर्ण आहे तिथे. मग तीच किचनमध्ये आउटलेट जातो. AC शिवाय नाही राहू शकत, तेच तर मेन इश्यू आहे ना आता. कंटिन्यू चालू आहे, 24/7 चालू आहे. चलो, काय बोलू, मस्त. बी नाही, बिल नाही आहे, कारण ते किती पण येऊ दे, कारण ते इन्क्लुडिंग आहे ना रेंटमध्ये. रेंटची सिस्टम, हां, ती पण एक सिस्टम आहे. रेंटची इकडे सिस्टम काय माहिती आहे, शेअरिंग राहतात तर तुम्हाला इन्क्लुडिंग मिळून जातो. म्हणजे जो रेंट असतो शेअरिंग फ्लॅटला इन्क्लुडिंग सगळ्या गोष्टी असतात. आणि सेपरेट जर जर तुम्ही स्टुडिओ घेऊन राहत असेल. दिसतात ना प्रसाद दादा, दिसतात. <laughs> दिसतात, वाचतोय मी. बिल नाही येणार ना, ते शेअरिंग असेल, शेअरिंग असतं मग इन्क्लुडिंग असतो. आणि जर सेपरेट स्टुडिओ घेऊन राहिलो ना, स्टुडिओ घेऊन राहिलो तर मग आपल्याला वेगळं पेमेंट करावं लागतो.
वाफा येत आहे.
खरा माझे हां, वाफा येत आहेत. सो येऊ दे, किती पण येऊ दे, ते ते तर तसंच चालतंय. जास्त नाहीत आलं तरी किती येत असेल, 200 ते 300 रियाल येत असतील. म्हणजे सांगतो तुला हां.
What थंडी मॅन.
आला तरी काय 5 ते 7 हजार पर्यंत येत असेल बिल, एवढंच, जास्त नाही येऊ शकत. डॉक्टर आहेत ना, मी तुमचा काय काय I am Shreyas. मला <laughs> वाचून पण नाही दिलं तू श्रेयश, काहीतरी डिलीट केलंस ते. ओके. अजून अजून काय? जयेश तुझ्यासाठी तर थांबलाय, नंतर लाईव्ह बंद करणार होता. हो, मी बंदच करणार होतो लाईव्ह, म्हणजे जातच होतो तेवढ्यात तू मेसेज केलास प्रसाद दादा.
Thank you Shreyas. मी जातच होतो, मी बंद करणार होतो, तेवढ्यात तुझा मेसेज आला म्हणून बोललो चला थांबूया अजून. काय झालं अरे? <laughs> चल बघू आता, भेट आपण येऊ उद्या I guess. मी काय काय गेली नाही घालत, गाली नाही घालत. <laughs> अरे नाही रे, असंच जातच होतो तेवढ्यात तू आलास म्हणून थांबलो आणि आता बोललो चल, कारण मला थोडंसं जायचंय बाहेर, खाली जायचंय म्हणून बोललो चल जाऊया. तरी पण आज आपल्याला खूप साऱ्या कमेंटसुद्धा आल्या आणि लाईव्हला जॉईनसुद्धा झालेत. तुमचं धन्यवाद प्रसाद, सुयफ दादा, श्रेयश, अजून कोणी आपल्याला कमेंट केल्या? तन्वीने पण कमेंट केली आहे. आणि वीणा कोण आहे? जर्नी ऑफ लाईफ, अजून वीणा मॅडम पण आल्या होत्या, नूर पण आली होती, अजून वंदना शर्मा आणि आमचे प्रज्ञेश साळवी आणि रोज चंद्रकला माने सुद्धा आल्या होत्या. तर सगळ्यांनी आलात तुम्ही, 41 जण आहेत. हो आहेत 41 आहेत ॲटलिस्ट. नाही तर रोज जर मी हे बंद केलं ना, आता 2-3 दिवस मी कंटिन्यू करतोय ना, तर आपलं 44-50 पर्यंत जातात. त्यानंतर जर पूर्ण बंद करून टाकले मग 2-3 वरती येतात. <laughs> असंच आहे. नाही जातात येतात जातात येतात. <laughs> म्हणूनच मी पळतोय, कारण सगळ्यांनाच आवडत नाही ना. चला मंडळींनो, भरपूर तुमचं thank you, तुम्ही बोललात माझ्याबरोबर. करू का? जाऊ का आता? <laughs> होय रे यार, तसंच आहे. बाहेरून बघत असे बघ, तो काय बोलतोय, तो काय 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 टाइमपास काहीतरी करतोय एवढंच बघतात नाही गायब होतात. <laughs> अरे असं नाही रे, पळपळ नाही. अरे मी बाहेर जायचं होतं म्हणून. नाहीतर तू आला म्हणून मी थांबलो, नाहीतर मी जातच होतो.
चलो बाय. Thank you तुम्ही बोललात बद्दल आणि जय शिवराय. भेटू उद्या I guess. उद्या आलो तर येतो. ठीक आहे. मेसेज करेन मी तुम्हाला. नोटिफिकेशन येऊन जाईल तुम्हाला मी आलोय लाईव्ह म्हणजे या तुम्ही. ठीक आहे. हो, वहिनीला नमस्कार सांगतो. ती सध्या बिझी आहे म्हणून आज आली नाही लाईव्हला. म्हणून ती लाईट बंद करून पळत होती. <laughs> चलो बाय. जय शिवराय मित्रांनो. भेटू उद्या परत.